नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Cook with poojaमध्ये. आज आपण इथे खुसखुशीत मेथीची मठरी बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. इथे मी एक चमचा तेल घेतलेला आहे, म्हणजे मोठा चमचा होता. तर इथे अशा पद्धतीने तेल टाकलं, पॅनमध्ये गरम झालं. त्यानंतर इथे एक वाटी स्वच्छ धुतलेली मेथी घालून घेतली आणि मेथी आपल्याला छान अशी परतू द्यायची आहे. आता इथे मी कमी गॅसवर छान अशी मेथी परतू देत आहे. मस्त अशी मेथी परतली की आता ते अशा पद्धतीने कुरकुरीत झालेली आहे थोडीशी मेथी. आणि मेथी फुल गॅसवर परतू नका, जेणेकरून ती जळणार नाही किंवा करपट वास येणार नाही तिचा. तर मी इथे मीडियम फ्लेमवर मेथी अशा पद्धतीने परतून घेतलेली आहे. आता मेथी आपली तयार आहे. आपण जे आपल्याला मिश्रण बनवायचं आहे ते बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि छोटी वाटी रवा घेतलेला आहे. आता मी इथे रवा घालून घेतला आहे आणि आता याच्यात मी थोडेसे कोरडे मसाले घालणार आहे, म्हणजे हळद आणि चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे आपल्याला. इथे जास्त तिखटही छान लागत नाही, त्या फिक्याही करू शकतो आपण, जेणेकरून मुलं खातात. तरी मी इथे एकच चमचा तिखट घातलं आहे. आता इथे ओवा हातावरती अशा पद्धतीने क्रश करून घालते आहे. ओव्याने छान अशी टेस्ट येते त्याला. आणि इथे एक चमचा तीळ घातलेले आहेत. हे सगळं घातल्यानंतर मी याच्यात घालणार आहे चवीनुसार मीठ. आणि यानंतर आपण आता इथे एक आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक चमचा मी याच्यात पिठी साखर घातली आहे आणि अर्धी वाटी म्हणजे एकच चमचा तेल पण घातलेलं आहे, कच्चं तेलच घातलेलं आहे. आणि आता हे छान मिक्स करून घेतलं आणि जी आपण परतलेली मेथीची भाजी होती ती यात घालून घेतली. आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं चमच्याने. फर्स्ट मी आधी चमच्याने मिक्स करून घेतलं आणि नंतर हाताने छान असं एक पिठाला मेथी जी आहे ती पूर्ण पिठामध्ये मिक्स झाली पाहिजे. तर अशा पद्धतीने मी याला मिक्स करून घेते आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता किती छान पीठ मिक्स झालेलं आहे आणि असा मुटकुळा बनला म्हणजे आपलं पीठ छान बनलेलं आहे. आता इथे थोडं थोडं पाणी करून गरजेनुसार पाणी घेऊन याचा आपल्याला डो बनवायचा आहे, उंडा बनवायचा आहे. जास्त घट्टसरच उंडा बनवायचा आहे आपल्याला याचा. याची जी कणिक आहे ती आपल्याला पातळ करायची नाही आहे. तर मी गरजेनुसार इथे पाणी घालून अशा पद्धतीने डो मळून घेतलेला आहे. आता हा डो जो आहे आपल्याला किमान 10 मिनटं तरी रेस्ट द्यायचा आहे याला, म्हणजे भिजवायचा आहे, जेणेकरून त्यातला जो रवा आहे तो फुगतो. आता त्यानंतर एका वाटीमध्ये पुन्हा एकदा छोटी वाटी म्हणजे 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलं आणि त्यात 1 चमचा तेल घालून अशा पद्धतीने एक पेस्ट बनवून घेतली.
आता आपलं 10 मिनटं जो डो बनवलेला होता तोही रेडी आहे. आता इथे आपण छोट्या छोट्या याच्या पुऱ्या बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने पुऱ्या बनवायच्या आणि जे आपण हे जे पेस्ट बनवलेली आहे गव्हाच्या पिठाची ती याला अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. जर ब्रश नसेल तर तुम्ही हातानेही लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि अशा पद्धतीने त्याला फोल्ड करून घ्यायचं त्रिकोणी आकारामध्ये. आणि आपला जो मॅगीचा चमचा असतो फोर्क, तर त्याने अशा पद्धतीने त्याला छिद्र पाडायचे आहेत. आता मी अशा पद्धतीने सगळ्या मठरी ज्या आहेत त्या अशा पद्धतीने मी तयार करून घेणार आहे. तर इथे मी आता सगळ्या मठरी अशा पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. जे आपलं काटा चमच्याने जे छिद्र पाडतो त्याचं कारण एकच की त्या फुगत नाही आणि छान अशा कुरकुरीत होतात. आता इथे अशा पद्धतीने मी सगळ्या मठरी तयार करून घेतलेल्या आहेत. चला तर आपण याला तळून घेऊयात. तेल तापलेलं आहे. तेल जास्त कडकडीत करू नका, मीडियम तेल असलं पाहिजे. आणि ह्या ज्या मठरी आहेत आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळायच्या आहेत, जेणेकरून त्या आतले जे लेयर्स आहेत त्याच्या त्याही छान अशा कुरकुरीत होतील. किंवा आपण जेव्हा फुल गॅसवर तळतो तेव्हा वरची लेअर पटकन लाल होते आणि आपण त्या काढून घेतो आणि मग आतलं जे पीठ असतं ते तळायचं किंवा फ्राय व्हायचं राहून जातं. तर फ्राय मीडियम फ्लेमवरच करा. आता मी इथे मीडियम फ्लेमवर अशा पद्धतीने मठरी तळून घेणार आहे. पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे त्याला. मस्त अशा आपल्या मठरी तयार आहेत. खूप खुसखुशीत होतात आणि तुम्ही या चहासोबत स्नॅक्स म्हणून खाऊ शकता, मुलांनाही टिफिनला देऊ शकता. खूपच कुरकुरीत होतात आणि आमच्या इथे तर खूप आवडल्या, म्हणजे वेगळी अशी मेथीची टेस्ट येते त्याला. तर बाहेरून आणण्यापेक्षा बाहेरूनही आणू शकतो आपण, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण पॅक फूड जास्त खाऊ नये. आता हे सगळ्यांनाच माहिती आहे, सांगायची तर काही गरज नाही आहे. तर घरी अशा पद्धतीने तुम्ही ताज्या ताज्या जेव्हा तुम्हाला बनवाव्याशा वाटतील तेव्हा बनवून खाऊ शकता. खूप सोपी आणि सहज बनणारी रेसिपी आहे. तर इथे आपली कुरकुरीत अशी मेथीची मसाला मठरी तयार आहे. आणि जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.